नमस्कार शेतकरी मित्रांनो, धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी आता 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pikvima 2024चा अग्रिमचा 25% हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% अग्रिम रक्कम हे त्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मागील 2 ते 3 दिवसापासून झालेली अतिवृष्टी व महाकाय पूर, हिंगोली जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचं नुकसान झालं, भयानक असा पूर आला. तर पूर परिस्थिती बघता कृषीमंत्री यांनी थेट बांधावरूनच ABP माझा यावर न्यूजमध्ये सांगताना सांगितले की शेतकऱ्यांना NDRF असेल किंवा SDRF असेल किंवा क्रॉप इन्शुरन्स असेल, यामधून जितक्या लवकर मदत होऊ शकेल तितक्या लवकर मदत ही त्यांना देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विमा अग्रिम हा मंजूर करण्यात आला त्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो त्याला सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्यावर सबस्क्राईब करून आपण या अशाच नवनवीन व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अग्रिम हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर आहे हिंगोलीमध्ये 29 मंडळ अतिवृष्टीमध्ये सामील होऊन त्या सर्व 29 मंडळांना आता पीक विमा अग्रिम 2024चा मिळणार आहे. त्यासोबत नांदेडमध्ये 93 महसूल मंडळ, परभणीमध्ये 12 महसूल मंडळ, त्यासोबतच लातूरमध्ये 60 महसूल मंडळ, बीड जिल्ह्यामध्ये 87 महसूल मंडळ पात्र आहे. त्यासोबतच जालनामध्ये 42, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्ण महसूल मंडळ पात्र करण्यात आलं. तर शेतकरी मित्रांनो, या महसूल मंडळामध्ये कोणते तालुके पात्र आहेत त्यासंबंधित संपूर्ण सविस्तर व्हिडिओ आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आकडेवारीनुसार देणार आहोत. धन्यवाद.